गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्ही जो पाहत आहात एवढा आनंदाचा सोहळा, जे गोरगरीब लोक बारामतीमधील पंचक्रोशीमधले लोक, लहान असो मोठे असो, थोर मंडळी आनंद घेत आहात जेवणाचा. आपला बारामतीचा राजा जो समोर तुम्ही बघत आहात, त्यांच्यासमोर हे सर्व बसून मंडळी जेवण करत आहेत. हे फक्त कुणी केलं आहे? जय जवान तरुण मंडळ यांनी. तुम्ही बघत आहात त्यांचं गेले 59 वर्ष झालं नित्यनियमाने गेले 10 दिवस झालं ते अन्नदान वाटप करतात. जे ह्या लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघत आहात. आणि त्यानंतर मित्रांनो, ही नित्यनियमाने पूजा आणि जे मंडळाचे अध्यक्ष आहेत ते स्वतः हाताने बनवून, कुणाची मदत न घेता स्वतः हाताने बनवून ह्या लोकांना अन्न भरवतात. मित्रांनो, यासारखं पुण्य कुठेही नाही. तुम्ही बघत आहात गेले काही दिवस झालं किंवा ज्या लोकांना अन्न खायला नाही या लोकांना इथं येऊन अन्नदान वाटप करून, काही साड्यांचं वाटप करून हे जय जवान तरुण मंडळ आज बारामतीमधलं सर्वश्रेष्ठ तरुण मंडळ बनलेलं आहे. गेले काही दिवस झालं हे सर्व तरुण मंडळ जे काय कमिटीमधले लोक आहेत एकत्र येऊन इथं 12-12:30च्या दरम्यान या जेवणाचा, अन्नदान करण्याचा भोजन लोक इथं आस्वाद घेतात. मित्रांनो, खूप छान. आता गेले या कलियुगामध्ये अशा गोष्टी पाहण्यास मिळत नाही. माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, जे आपले बारामतीमधील जे मंडळ आहे, जिथं गणेशोत्सव जे चालतात त्या ठिकाणी असाच उपक्रम राबवला पाहिजे, जेणेकरून ज्या लोकांना अन्न खायला नाही, अजूनही कितीतरी लोकांना मित्रांनो अन्न नाही खायला, ना अन्न नाही, ना वस्त्र नाही, ना निवारा नाही. असंच माझा या जय जवान तरुण मंडळाला माझा सलाम आहे, त्यांच्या कार्याला माझा सलाम आहे. नक्कीच बारामतीकर जो माझा व्हिडिओ बघत आहे VP vlogs Baramati चॅनलच्या माध्यमातून नक्कीच त्यांना कमेंट करा. खूप चांगलं ते आज काम करत आहेत. आणि तुम्हीही जर तुम्हाला थोडासा हातभार लावायचा असेल तर तुम्ही जय जवान तरुण मंडळ यांना नक्कीच संपर्क करा आणि नित्यनियमाने त्यांच्या कार्यामध्ये सामील व्हा मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ब्लॉगर यूट्यूबर विक्रांत. आज आपण आहे गुणवडी चौकामध्ये जय जवान तरुण मंडळाचा जो बारामतीचा राजा तुम्ही बघत आहात, किती सुंदर अशी मूर्ती, तुम्हीही दर्शन घ्या बाप्पाचं. आणि आता हे जे जय जवान तरुण मंडळ आहे त्यांनी खूप चांगला कन्सेप्ट राबवला आहे, ते आपण आज ऐकूया की बाबा आज अन्नदान वाटप म्हणा किंवा बाकी त्यांचे जे काय आहेत ना, आज त्यांचे जे मंडळाचे जे हे आहेत, आज त्यांच्याशी आपण हे करूया, बोलूया. ओके, हे बघा मित्रांनो, आता दररोज त्यांचं अन्नदान वाटप असतं, हे बघू शकता. जय जवान गणेश उत्सव तरुण मंडळ, आता त्यांचे सर्व कार्यकर्ते काम करत आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
धन्यवाद. तर नमस्कार, हे सर्व जय जवान तरुण मंडळाचे सदस्य आहेत, असं जे आपण ऐकूया. नमस्कार, तुमचं आता हे किती वर्ष आहे?
हे 62वं वर्ष आहे आपलं.
बरं, आणि आता गणपती बसवल्यापासून तुमचं
सॉरी, 59वं वर्ष आहे. 1962 साली स्थापना झाली आहे.
1962 साली स्थापना झाली आणि गणपती बसवल्यापासून तुमचे नित्यनियमाने कसे कार्यक्रम असतात?
हां. पूर्वी 2000च्या आधी की लाईव्ह देखावे असायचे, म्हणजे जीवन देखावे असायचे, डान्स वगैरे स्पर्धा असायच्या, झुलता पूल वगैरे असे बरेचसे कार्यक्रम आपण घेतलेत पूर्वी. आता
पूर्वी जुन्या काळी हा गणपती इथं नसायचा, त्याचा इथं बोंबील बाजार म्हणून इथं एक भाग होता, त्याच्या आतमध्ये ती स्थापना केली जायची.
बर बर,
त्यावेळेस तिथं त्यावेळेचे जे तत्कालीन कार्यकर्ते वगैरे असायचे हे लाईव्ह देखावे किंवा वेशभूषा करून वेगवेगळी नाटकं वगैरे अशा प्रकारे इथं गणपतीचा उत्सव साजरा केला जायचा. हे 10 दिवस असायचे.
साजरा करा जायचा.
त्याच्यानंतर इथं शॉपिंग कॉम्प्लेक्स झाल्यानंतर गणपती आपण ह्या भागात येऊन
या चौकामध्ये आला
गुणवडी चौकात येऊन बसवला.
बसायला लागलो. हा, आणि साधारण ही मूर्ती घेऊन आपल्याला 2008ला म्हणजे 16 वर्ष जवळजवळ ही मूर्ती आणलेली आपण इथं.
8ला
त्यावेळेसपासून इथं नित्यनियमाने 10 दिवस जे गणपतीचे पूर्ण 10 दिवस असतात अन्नदानाचा प्रत्येक गोरगरीब प्रत्येक व्यक्ती इथं हे सगळ्यांना अन्नदान
दर 11 दिवस अन्नदानाचा कार्यक्रम.
दररोज अन्नदान असतं?
हो, दररोज दररोज अन्नदान
दररोज अन्नदान केलं जातं.
बर,
1000 ते 1500 लोकांना डेली आपण अन्नदान
लोकांना साड्या, महिलांना साड्या वाटप केलं जातात, तसंच धान्य वाटप केलं जातं.
बरोबर आहे.
ह्या प्रकारे हो नित्यनियमाने हा कार्यक्रम
हे नित्यनियमाने चालू आहे तुमचं.
त्यात काय खंड नाहीये.
आम्ही केला जातो.
तसेच आम्ही दरवर्षी वर्षभर वेगवेगळे उपक्रम राबवत असतो.
अगदी बरोबर आहे.
म्हणजे उदाहरणार्थ शिवजयंती असेल, तुमची आंबेडकर जयंती असेल किंवा काय साठे जयंती असेल, 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, फळं वाटप, गोड वाटप, पालखीला तर दरवर्षी इथं सकाळी आम्ही 5 वाजल्यापासून नाश्त्याची व्यवस्था करतो 2-3 हजार लोकांसाठी.
पालखीला
तसेच सगळ्याला पाणी वाटप वगैरे काही म्हणजे काही सण असले की आम्ही
म्हणजे एक समाजसेवाचा नित्य म्हणजे चांगला तुम्ही
प्रत्येक प्रकारची
हो हो अगदी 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 अगदी.
संदेश देताय म्हणायचं.
एवढ्या यथाइच्छा प्रत्येक जण समाजसेवाही करतच असतो आणि इथला प्रत्येक कार्यकर्ता त्याच्या प्रत्यक्ष वेळ देतच असतो इथं कंपल्सरी.
अगदी बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मंडळाचे अध्यक्ष माननीय निलेश तावरे हे हिरिरीने प्रत्येक गोष्टींना त्यांचा पूर्णपणे सहभाग असतो.
इथंच आहे.
कोणी असो नसो ते स्वतः वैयक्तिक ह्या गोष्टींकडे पूर्ण लक्ष देतात.
नाही ते दिसतंयच ना, स्वतः म्हणतात ना, जेवढं स्वतःहून लक्ष, जर आज मंडळाचे अध्यक्ष जर स्वतः एवढं लक्ष देतात, बाकीचे सदस्य तर किती काम करत असतात याच्यामध्ये करताय.
तसेच ते आमचे प्रीतम आगवणे ते उपाध्यक्ष आहेत, ते सज्जन शिंदे, हे सर्व कार्यकर्ते जे आहेत ते म्हणजे अतिशय उत्साहाने सगळं काम स्वतः करतात. कोणीही बाहेरचे आम्ही माणसं आणत नाही किंवा काही नाही,
इथं जेवण जे 10 दिवस दिलं जातं हे सुद्धा कार्यकर्ते अध्यक्ष स्वतः हाताने बनवतात.
स्वतः बनवून
कोणताही आचार्य नसतो इथं, हे स्वतः बनवणार, जेवण स्वतः वाढणार आणि जेवण झाल्यानंतर इथली साफसफाई सुद्धा हे सगळे स्वतः
वाढण्यापासून सगळं सगळं स्वतः बनवून वाढण्यापासून सगळं
स्वतःच करतात.
सगळे करतात स्वतः.
खरंच खूप छान वाटलं मला, कारण का तुम्ही जो संदेश दिलेला आहे ना, की जसं सरांनी सांगितलं की आम्ही स्वतः बनवतो आणि जे बाबा काय आहेत खुर्च्या म्हणा, टेबल म्हणा, जे काय असेल ते आम्ही स्वतः करतो.
जे गोरगरीब आहेत त्यांना खुर्ची टेबलवर जेवण देतात, त्यांना कुठे
टेबल आणि डायनिंग टेबल सारखी आणि पूर्ण व्यवस्थितपणे जेवण.
डायनिंग टेबल सारखे, म्हणजे मतभेद हा भाव अजिबात नाहीये कसलाच.
नाही. आणि आमच्या इथं कुणालाही जेवणासाठी आमंत्रित केलं जात नाही, जे येतात ते सर्व गोरगरीब आहेत.
नक्की नक्की.
आणि तुम्ही पोटभर जेवा, कुणाला डबा घेऊन जायचं असला तर स्वतः डबा पार्सल घेऊन जातं घरच्यांसाठी वगैरे, पण लोक न चुकता इथं येतात.
1962 पासून हेच चालू आहे.
आणि असं नाही, हे जे इथले जे व्यापारपेठेतले लोक आहेत ना, हे सुद्धा कंपल्सरी दररोज येतात इथं जेवायला.
नाही नाही, नक्की नक्की. नमस्कार सर, तुम्ही अजून काय सांगताल का? जसं सरांनी भरपूर काय सांगितलं, पण त्यातनं अजून.
वर्षभरात सांगितलं आपण.
सांगितलं
नाही नाही, कुठल्याही समाजाची मिरवणूक असो काय
सगळे कार्यक्रम
हो.
असो.
वर्षभर म्हणजे अगदी मुस्लिम समाजाच्या मिरवणूक, ख्रिश्चन समाजाच्या शिवजयंती, बाबासाहेब आंबेडकर जयंती, अण्णाभाऊ साठे जयंती आणि कुठलेही कार्यक्रम असो त्यांना पाणी वाटप, 26 जानेवारीला जिलबी वाटप असे कार्यक्रम होतात.
बसवेश्वर जयंती वगैरे असेल तर सगळ्याच 15 ऑगस्ट, 26 जानेवारी
असेच करोनामध्ये म्हणजे जे आमचा वार्ड आहे किंवा जे आमची गल्ली आहे त्या गल्लीतल्या प्रत्येकाचं वॅक्सिनेशन आमच्या मंडळाने पहिल्या 2 महिन्यात करून घेतलं.
आणि पहिल्या कोरोनाच्या काळात जे हे झालं,
लॉकडाऊन
लॉकडाऊन पडलं होतं, त्यावेळेस आम्ही सॅनिटायझरचं हे केलं शॉवर, म्हणजे जायला यायला.
हां बरोबर, सगळीकडे हे केलं, फवारणी वगैरे केली होते.
आणि तिथले जी टीम आलती केंद्रातनं, ते पहिलं
हां,
दिल्लीवरून आलेले,
विजिट दिल्लीहून आलती, त्यांनी आपल्या इथं विजिट दिलं,
त्याला आपल्याला जर डेमो दाखवला सगळीकडे.
पहिलं प्रथम तुम्हाला हे मिळालं, प्रतिसाद
डेमो दाखवला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या मंडळाचा कुठलाही राजकीय अजेंडा नाही, आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाला प्रेझेंट करत नाही.
मिळालं. सर, तुम्ही आता आमच्या यूट्यूबमधले जे आता फॅमिली बघत आहे, सदस्य बघत आहे, किंवा तुम्हाला जो आज यूट्यूबवर बघणार आहे त्यांना तुम्ही एक संदेश काय देऊ इच्छिता बरं? जे आता तुम्ही बघत आहात आजूबाजूला जे वातावरण चाललेलं आहे, तर त्यामध्ये तुम्हाला आम्हाला एक संदेश काय द्यायचा आहे?
सध्या डीजेचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. अतिशय कर्णकर्कश प्रमाणात या डीजेचा इतका आवाज असतो.
अगदी बरोबर आहे.
तर पोलीस प्रशासन असो किंवा सरकार असो, यांनी डीजेचा जो डेसिबल असते त्याच्यावर कंट्रोल करून एक पूर्वी कशी एक पारंपरिक प्रमाणे गणेशोत्सव साजरा करायचो आपण, त्याप्रमाणे साजरा करण्यासाठी थोडंसं लोकांनी प्रोत्साहन करणं गरजेचं आहे.
डिसेबल, बरोबर आहे. त्याच्यावर बंदी वगैरे थोडंसं काहीतरी त्या हे करायला पाहिजे. अगदी बरोबर.
त्याच्यामुळं
विधिवत आणि पारंपरिक पद्धतीनेच गणेशोत्सव साजरा व्हावा ही
आमची कोणती
नक्कीच नक्कीच.
सगळ्यात
मिरवणूक नसते.
नाही, खरंच सर, मी तुमच्या जो तुम्ही आता जे सांगितलं ना, मी याला हे करतो, अनुमोदन करतो.
महत्वाची इच्छा आहे.
का? कारण आता जी परिस्थिती बघतो ना आपण, तुम्ही जे असं अन्नदान करता ना, बरीच लोकांना अजूनही अन्न खायला मिळत नाही, मिळत नाही.
मिळत नाही. बरोबर, 100.
आज आपण म्हणतो ना, आपण आज रस्त्यावर जर बघितलं ना, आज लोक 10 रुपये त्याला म्हणजे पैसे जाऊन मरतात, पण खाण्याचं रुपये पण काय देत नाही. तर माझ्या असं म्हणजे जर मी तुमच्याबद्दल जर मला काय वाटलं तर तुम्ही नक्की मला करा, मीही तुम्हाला थोडासा हातभार लावेन. तर बघा मित्रांनो, आज हे बघत आहात बारामतीचा राजा आणि जे जवान तरुण जे आता जे सदस्य आहेत त्यांचे सर्व अध्यक्ष आहेत मंडळ, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे त्यांनी आज आपल्याला सांगितलं की जे बारामतीमधले सगळे लोक आहेत तिथे येऊन अन्नदानाचा आस्वाद घेतात, भोजनाचा आस्वाद घेतात. त्यानंतर त्यांचं काय साडी वाटप असाना काय असाना, ह्या बारामतीच्या राजाच्या कृपेने आज खूप चांगला त्यांनी संदेश दिलेला आहे बारामतीकरकारांना किंवा जे कोणी आपल्या बघणार आहे यूट्यूबमधले जे फॅमिली त्यांना. तर अजून तुम्ही काय अध्यक्ष आहेत का मंडळाचे अध्यक्ष?
अध्यक्ष मंडळाचे अध्यक्ष.
नाही नाही सर, तुमच्याबद्दल मी काहीच बोलू शकत नाही, कारण तुम्ही जर स्वतः तिथं काम करत असाल तर खरंच म्हणजे काय म्हणतात ना, तुमचं मंडळ ग्रेट आहे. आणि जर दररोज तुम्ही अन्नदान वाटप करताय, ह्याच्यासारखं पुण्य कुठेही नाही.
आणि अन्नदान नाही, स्वतः बनवतात, आचारी वगैरे काही नाही,
स्वतः बनवून तुम्ही हे करता.
अध्यक्ष स्वतः स्वतः खूप.
स्वतः अध्यक्ष सगळा स्वयंपाक बनवणार, सगळं मॅनेजमेंट, सगळं वन मॅन शो.
नाही नाही, बघा मित्रांनो, स्वतः बनवून जर लोकांना खाण्यात ह्यासारखं पुण्य कुठंच नाहीये. खरंच खूप छान.
पहाटे 5 वाजल्यापासून आणि चुलीवरचं काय, गॅसवर नाही, त्यामुळे अजून टेस्टी जेवण.
चुलीवरचं सगळं. नाही नाही, नक्कीच. चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. धन्यवाद.
तर चला मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्हीही बारामतीचा राजा गुणवडी चौकामधील या दर्शन घ्यायला फॅमिली घेऊन आणि जय जवान तरुण मंडळ यांच्या कार्याला पुन्हा एकदा सलाम. धन्यवाद.